नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi9च्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या या बुलेटिनमध्ये आपण महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर आजचे दिनविशेष काय आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आजची आपली पहिली बातमी आहे रवींद्र धंगेकरांच्या पक्षप्रवेशाविषयी. पुण्यातील congress नेते रवींद्र धंगेकर यांनी congress ला रामराम करत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे congress ला मोठा धक्का बसलाय. रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेतले. त्यांचा पक्षप्रवेश सोहळा काल मुंबईत पार पडला. यावेळी एकनाथ शिंदेंसोबत मंत्री उदय सामंत, उपसभापती नीलम गोऱ्हे, प्रकाश सुर्वे हे उपस्थित होते. यावेळी eknath shinde यांनी आता लोकांना धंगेकर कोण आहेत हे कळलेलंच असं ओपन चॅलेंज केलंय. रवींद्र धंगेकर यांचा प्रवास नगरसेवकापासून आमदारापर्यंत झालाय. ते एक आदर्श कार्यकर्ता आहेत. ते 10 वर्ष शिवसेनेचे नगरसेवक होते आणि आता ते पुन्हा स्वगृही आलेत असं सुद्धा उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले. आता तुम्ही शिवसेनेत आला आहात, आता लोकांना कळेल who is Dhangekar. पोटनिवडणूक गाजली, मात्र एवढं करून पण धंगेकरांनी बाजी मारली आणि तिथे त्यांनी दाखवून दिलं की लोकसेवक म्हणजे काय असतं. रवींद्र धंगेकर यांच्यासारखा आदर्श कार्यकर्ता असावा, आपल्याला शुभेच्छा आहेत, आपण स्वगृही आलेला आहात असंही eknath shinde म्हणाले. यानंतरची बातमी आहे RSS संदर्भातील. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रशिक्षण शिबिरावर दगडफेक झाल्याची घटना रविवारी रात्री घडली होती. या प्रकरणानंतर संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र आले. या कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा सुद्धा दाखल केलाय. तसंच पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या 5 जणांना ताब्यात घेतलंय. त्यामधील 4 जण हे अल्पवयीन असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. डोंबिवलीतील ठाकुर्लीजवळ असलेल्या कचोरे गाव इथल्या वीर सावरकर नगर येथील एका मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. या शिबिरात 35 मुलं सहभागी झाली आहेत. या प्रशिक्षण शिबिरावर रविवारी रात्री काही जणांनी दगडफेक केली होती. त्यानंतर या प्रकरणी कचोरे संघ शाखेकडून टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. संघाच्या शाखेवर दगडफेक झाल्यानंतर सोमवारी संध्याकाळी मोठ्या प्रमाणात RSSचे कार्यकर्ते एकत्र आले. खंबाळपाडा इथे RSSच्या कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन झालं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की जय अशी जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळी करण्यात आली.
यानंतर अर्थसंकल्पाबाबतच्या काही बातम्या आपण सविस्तर पाहणार आहोत. काल अर्थमंत्री ajit pawar यांनी 11व्यांदा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पात मुंबई, पुणे आणि नागपूरच्या विकासासाठी कोट्यावधींची तरतूद करतानाच नाशिककरांना पुन्हा एकदा ठेंगा दाखवण्यात आलाय. त्यामुळे नाशिककरांचा चांगलाच भ्रमनिरास झाला. आगामी सिंहस्थासह निओ मेट्रो, नमामी गोदा, नाशिक पुणे रेल्वे यासारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात तरतूद होणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात आगामी सिंहस्थासाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापण्याची जुनीच घोषणा पुन्हा एकदा नव्याने अर्थसंकल्पात करण्यात आली. केंद्रीय अर्थसंकल्पापाठोपाठ राज्याच्या अर्थसंकल्पातूनही नाशिककरांच्या हाती उपेक्षा झाली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पाकडून नाशिककरांच्या खूप अपेक्षा होत्या. किंबहुना नाशिक जिल्ह्यातून mahayuti ने लढवलेल्या विधानसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे 14 जागांवर mahayuti च्या उमेदवारांना निवडून देत नाशिककरांनी राज्यातील mahayuti च्या सत्तेचा मार्ग खुला केल्याने केंद्र आणि राज्याच्या अर्थसंकल्पात नाशिक जिल्ह्यासाठी भरीव योजना जाहीर केल्या जातील अशी अपेक्षा होती. परंतु यंदाही नाशिककरांना निराशाच हाती आलेली आहे. मुंबई, पुणे, नागपूर मेट्रोसाठी भरीव तरतूद करताना नाशिकच्या निओ मेट्रोचा मात्र राज्यकर्त्यांना विसर पडला. IT park आणि लॉजिस्टिक पार्कचा उल्लेखही अर्थसंकल्पात करण्यात आलेला नाही. यानंतरची बातमी आहे आरोग्य विभागासंदर्भात. 2025-26 साठी काल अर्थसंकल्प मांडण्यात आला. अर्थसंकल्पामध्ये आरोग्य विभागासाठी 11,728 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. पण प्रत्यक्षात मात्र 3,827 कोटी रुपये आरोग्य विभागासाठी मंजूर करण्यात आलेत. आरोग्यासह वैद्यकीय शिक्षण विभागासाठीही करण्यात आलेली तरतूद ही पुरेशी नाहीये. यामुळे मागण्यांची पूर्तता कशी होणार असा प्रश्न उपस्थित झालाय. आरोग्य योजनांची बिलं थकली आहेत. नव्या रुग्णालयांची उपलब्धता, वैद्यकीय सेवा सुविधांचा विस्तार करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. राज्यात 35 सरकारी वैद्यकीय महाविद्यालयं असून त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये अवघी 2,517 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे नवी सुसज्ज रुग्णालये कशी उपलब्ध होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यानंतरची बातमी आहे राज्यातील वाढत्या तापमानाबद्दलची. राज्यात तापमानात वाढ होताना पाहायला मिळतीये. सोमवारी राज्यात 43.6 अंश इतकं सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलंय. यात सरासरी 5हून अधिक सेल्सिअसची वाढ झालीय. दरम्यान मुंबई आणि लगतच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी गेले 2 दिवस 40 अंश सेल्सिअसहून अधिक कमाल तापमानाची नोंद झालीय. मुंबईमध्ये रविवारी उष्णतेच्या लाटेचा अनुभव न आल्यानं मुंबईकरांनी काहीसा सुटकेचा निश्वास सोडला. मात्र मुंबईकरांना सोमवारी प्रखर उष्णतेला सामोरं जावं लागलंय.
मुंबईकरांनी सोमवारी उष्ण झळा अनुभवल्या आहेत. आर्द्रता नसल्याने घामाघूम होण्याच्या अनुभवापासून मुंबईकर वाचलेत, परंतु वाढलेला उष्मा हा त्रासदायक ठरलाय. मुंबईसारख्या शहरांमध्ये रस्त्यावर काम करणाऱ्या लोकांचं प्रमाण इतर कोणत्याही शहरापेक्षा अधिक असतं. रस्त्यावर राहणाऱ्यांचं प्रमाणही अधिक आहे. तसंच झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्यांच्या डोक्यावर असणारे पत्र्याचे छप्पर हे तापदायक ठरतं. या लोकांना काही अन्य मुंबईकरांपेक्षा अधिक त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यांच्यापर्यंत उष्णतेच्या लाटांचा तसंच उष्ण वातावरणाचा इशारा पोहोचवणं गरजेचं आहे. याकडे निवृत्त हवामान अधिकारी कृष्णानंद होसाळीकर यांनी लक्ष वेधलंय. आजच्या या महत्त्वाच्या बातम्यांनंतर आजचे दिनविशेष जाणून घेऊया. आजच्या दिवशी काय काय महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या हे पाहूया. 11 मार्च 1818 मध्ये इंग्रज फौजांनी पुरंदर किल्ल्याला वेढा घातला होता. त्यानंतर 11 मार्च 1886 मध्ये आनंदीबाई गोपाळराव जोशी यांना फिलाडेल्फिया विद्यापीठात डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली होती. यानंतर 11 मार्च 1889 मध्ये पंडिता रमाबाई यांनी मुंबईमध्ये शारदा सदन ही शाळा विधवा आणि कुमारिकांसाठी सुरू केली. 11 मार्च 1993 ला उडिया कवी आणि साहित्यिक रमाकांत रथ यांना उपराष्ट्रपती के. आर. नारायण यांच्या हस्ते सरस्वती सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. 11 मार्च 2001 मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये हॅट्रिक घेणारे हरभजन सिंग हे पहिले भारतीय गोलंदाज ठरले होते. त्यांनी ऑस्ट्रेलिया विरुद्ध ही कामगिरी केली होती. आजच्या आकार DG9च्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये मी इथेच थांबते, पण पुन्हा भेटणार आहोत अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.